असं म्हणतात, यशाचे दरवाजे फक्त त्यांच्याचसाठी उघडतात ज्यांच्यामध्ये त्या दरवाजावरती धडक मारण्याची हिंमत असते. जर तुम्ही सुद्धा यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करत असाल तर आधी त्या दरवाजावरती धडक मारण्याची तयारी ठेवा. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल चॅनल, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. एम पी एस सीची तयारी करणाऱ्या आणि एम पी एस सीमधून कुठली तरी पोस्ट मिळवण्याचं स्वप्न पाहणाऱ्या प्रत्येक स्टुडंटच्या मनामध्ये एकच प्रश्न सध्या थैमान घालतोय आणि तो प्रश्न म्हणजे combine पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीस केव्हा होणार? एक्झामची डेट माहिती नाही आहे, जाहिरात नाही आहे, जागा कधी येणार माहिती नाही आहे, इतके सगळे प्रश्न आहेत आणि ह्या सगळ्यामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन करणं कठीण जातं आहे. पास व्हायचं आहे माहिती आहे, अभ्यास करायचा आहे माहिती आहे, सगळं कळतंय, पण अनिश्चितता जी आहे ती अनिश्चितता आम्हाला स्वस्थ बसू देत नाही आहे. ती अनिश्चितता ज्याच्यामुळे आम्ही अभ्यासावरती फोकस करू शकत नाही आहे. ती अनिश्चितता आहे ज्याच्यामुळे आम्हाला भरपूर काही करायचं आहे पण आम्ही करूच शकत नाही आहोत. सो आपण या विषयावरती चर्चा करूयात की एक्झाम कधी होऊ शकते अंदाजे, आणि त्यासोबतच एक्झामसाठी किंवा येणाऱ्या एक्झाममध्ये हा अटेम्प्ट देऊन जर तुम्हाला क्वालिफाय व्हायचं असेल तर आत्ता अशा कुठल्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही बिलकुल नाही करायला पाहिजे आणि अशा कुठल्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही करायलाच हव्यात. ठीक आहे, एक अंदाज जर आपण पकडून चाललो, मार्केटमध्ये असणारी चर्चा त्याचा जर आपण विचार केला तर बरेच जण म्हणतात की सप्टेंबरमध्ये एक्झाम होईल, त्याच्यापूर्वीसुद्धा एक्झाम होण्याचे चान्सेस आहेत, ऑगस्टमध्ये सुद्धा एक्झाम होऊ शकते. आपण सन चान्सेस जे आहेत ते नाकारू शकत नाही. बरेच जण रविवार कुठला बुक आहे याचा विचार करतात, बट खूप वेळा आयोगाचा मागचा रेकॉर्ड तुम्ही पाहिलं तर खूप वेळा आयोगाने शनिवारी सुद्धा एक्झाम घेतलेली आहे आणि सो आयोग घेऊ शकतो एक्झाम. त्यामुळे जर समजा परीक्षेची डेट ऑगस्टमधली आली तर जे सप्टेंबरची स्वप्न रंगवतात त्यांना असं वाटेल की अरे एक्झामची डेट आली आणि काय होणार. मी तुम्हाला याच्यासाठी सांगते कारण एक होतं काय, जे ग्रुप सीचा जो रिझल्ट आला क्लर्कचा मेन्सचा, त्याच्यामध्ये जे स्टुडंट्सचं नुकसान झालं, त्याच्यानंतर जी मुलं डिप्रेशनमध्ये गेली, जे फ्रस्ट्रेशन मुलांना आलं, आर्थिक नुकसान तर झालंच झालं, पण त्याच्यासोबतच त्यांचा जो वेळ वाया गेला त्या वेळेची किंमत कुणी भरून देऊ शकत नाही. मग आता आपली एक्झाम कधी होणार आहे आपल्याला कन्फर्म माहिती नाही आहे, पण एक स्टुडंट्सना सवय लागली आहे की कोणीही अंदाज सांगितला की बस त्या अंदाजावरती डोळे झाकून विश्वास ठेवायचा. मग तो अंदाज एक्झामच्या बाबतीत असू देत, तो अंदाज कट ऑफच्या बाबतीत असू देत, येणाऱ्या जागांच्या बाबतीत असू देत, कुठल्याही गोष्टीच्या बाबतीत सगळे अझम्पशन्स आहेत, कोणाकडे कन्फर्म इन्फॉर्मेशन नसते, प्रत्येकजण आपल्या आपल्या अभ्यासानुसार एक अंदाज देत असतो. त्यांचा उद्देश तुम्हाला मदत करणं हाच असेल, पण जर तुम्ही अधिकारी होण्याची तयारी करताय तर स्वतःची सदसद विवेकबुद्धी जागृत ठेवून या गोष्टी ऐकणं आणि त्या फॉलो करणं हे तुम्हाला जमलं पाहिजे.
चला आपण मानून चालूयात की एक्झाम सप्टेंबरमध्ये होईल. पण जर एक्झाम सप्टेंबरमध्ये होणार असेल तर माझ्याकडे आत्ता किती कालावधी आहे, शिल्लक किती कालावधी आहे? मे मंथ तर ऑलमोस्ट गेलेलाच आहे. मग माझ्याकडे जून, जुलै, ऑगस्ट आहे, म्हणजे मला तीन महिने एक्स्ट्राचे मिळतील. पण जर हे तीन महिने नाही मिळाले तर, त्याच्या पूर्वीच एक्झाम झाली तर, जर समजा अचानक जाहिरात येऊन धडकली आणि आयोगाने फॉर्म भरण्यासाठीचे पंधरा दिवस दिले आणि then फक्त फिफ्टीन डेजवरचे एक्स्ट्रा दिले ऑर सेवन एट डेज एक्स्ट्राचे दिले आणि लगेच एक्झाम जर घेतली तर माझी मानसिक तयारी आहे का? मी पस्तीस दिवसांच्या तयारीमध्ये, चाळीस दिवसांच्या तयारीमध्ये जी मी ॲक्च्युली करेन, म्हणजे आता ज्या मुलांनी तीस एप्रिल दोन हजार तेवीसची एक्झाम दिली होती आणि ज्यांचा रिझल्ट नाही आला त्या मुलांनी तीस एप्रिल दोन हजार तेवीसपासून ते तीस एप्रिल दोन हजार चोवीस पण ओलांडून गेला तोपर्यंत अभ्यासच केला आहे, पण त्या अभ्यासाबद्दल त्यांना स्वतःलाही शाश्वती नाही आहे की मी खरंच अभ्यास केला आहे का, की मी फक्त स्वतःचं समाधान करून घेतलं की मी अभ्यास करत आहे. म्हणजे एका वर्षाचा कालावधी आहे दोन पूर्वपरीक्षांच्या मध्ये, एका वर्षाचा नाही त्याच्यापेक्षा खूप मोठा कालावधी आहे, बट त्या एवढ्या दिवसांच्या कालावधीमध्ये मी खरंच ॲक्च्युली अभ्यास केला आहे का हे कळलं पाहिजे. ज्या मुलांनी मुख्य परीक्षा दिली ते नाईलाजास्तव का होईना ते बरोबर स्टडीच्या फ्लोमध्ये होते, कारण जेव्हा तुम्हाला मुख्य परीक्षा द्यायची असते, आता सिलेबस जो चेंज झालेला आहे मुख्य परीक्षेचा त्याच्यानुसार तुमचे जे काही प्रीचे सब्जेक्ट आहेत ते तुम्हाला मेन्सला पण पाहायला मिळतात, त्यामुळे डेफिनेटली त्या अभ्यासाचा येणाऱ्या प्रीमध्ये तुम्हाला फायदा होणार आहे. काही जणांनी मेन्स दिली असेल, काही जणांचं मेन्समध्ये सिलेक्शन झालं असेल, काही आता दोन हजार बावीसचं पी एस आयचं ग्राउंड देत आहेत, काही स्किल टेस्ट देतील आता दोन हजार तेवीसची. सो सगळं काही व्यवस्थित सुरू असेल त्यांचं. बट ज्यांचं ग्रुप सीला झालं त्यांना नाही यार मला ग्रुप बीची पोस्ट काढायची, नाही यार माझी dream पोस्ट ही आहे, हेही सुरू असेल. आणि काही लोक ज्यांचा रिझल्ट गेला आहे त्यांनी ऑलरेडी काही महिने काही दिवस जे आहेत ते डिप्रेशनमध्ये, रडण्यात, टेन्शनमध्ये घालवले असतील आणि आता पुन्हा एकदा सुरुवात करायची. मग जर समजा आत्ता तुमची तयारी झाली असेल नसेल, तुम्ही जे एक्झामच्या डेटबद्दल वारंवार विचारता, जितक्या वेळा तुम्हाला एक्झामच्या डेटचा खयाल येतोय, जितक्या वेळा हा विचार येतोय, त्या प्रत्येक विचाराला एक प्रतिप्रश्न विचारा की एक्झामची डेट जर आली आणि जर माझी एक्झाम एका महिन्याच्या अंतराने असेल तर माझा खरंच अभ्यास झालाय का, माझी खरंच तितकी तयारी झालेली आहे का. आपण एक्झामची डेट अज्युम करतोय ऑगस्ट सप्टेंबरमधली, पण जर समजा चुकून एक्झाम जुलैमध्येच झाली तर माझी तयारी आहे का? मी पास होईन का? की परत पुढचं अख्खं एक वर्ष मी रडतच घालवणार आहे? माझं नाही झालं यार, दोनच मार्क्सने गेलं, अरे फक्त पॉईंट्समध्ये रिझल्ट गेला, मला परत ते एक्सपिरियन्स करायचं आहे का? आज माझेच काही मित्र, माझ्याच काही मैत्रिणी पी एस आयचं ग्राउंड देत असतील, आज माझेच काही मित्र मैत्रिणी ग्रुप सीचा रिझल्ट आला म्हणून खुश असतील, आज माझेच काही मित्र मैत्रिणी दोन हजार तेवीसचा जो रिझल्ट आहे पी एस आयचा जो पेंडिंग आहे त्याची वाट पाहत असतील. मी कुठे आहे हा प्रश्न स्वतःला तुम्हाला पडला पाहिजे. मी खूप सगळे स्टुडंट्स पाहते हंड्रेड डेज चॅलेंजमध्ये, I really proud of them की त्या मुलांनी, म्हणजे काही स्टुडंट होते जे असं म्हटले की मॅम आम्हाला व्हॉइस चॅट नको आहे, डिस्कशन थ्रू आम्हाला ॲनालिसिस नको आहे, व्हिडिओज हवेत. आणि मग मी डिसिजन घेतला की मी व्हिडिओच्या माध्यमातून यांना ॲनालिसिस देईन. पण मला पर्सनली माहिती आहे आत्तापर्यंत जेवढे पण चॅलेंजेस मी घेतलेत आणि तिथे जे स्टुडंटचे रिझल्ट आले, तुम्ही जे काल परवा ग्रुप सीचा रिझल्ट आल्यानंतर पन्नास एक मुलांचे रिझल्ट जे पाहिले आपल्या वॉरियर ऑफिसरचे, त्या मुलांचे रिझल्ट थर्टी डेजच्या बॅचमध्ये ओन्ली व्हॉइस चॅट सेशनच्या माध्यमातून आलेले आहेत. मी त्यांना कुठल्याही प्रकारचे व्हिडिओज प्रोव्हाइड केले नव्हते, त्या स्टुडंटचं फक्त डिस्कशन सेशन मी अरेंज केले होते आणि त्या डिस्कशन सेशनमधून त्यांना इतका जास्त फायदा झाला. प्लस त्यांनी मेहनत तितकी जास्त घेतली, त्यांनी खंड पण पडू दिला नाही, कन्सिस्टन्सी मेंटेन करणं असेल, सिली मिस्टेक्स टाळणं असेल, या सगळ्या गोष्टींचा फळ त्यांना मिळालेलं आहे. हे मलाही माहिती होतं, जे जुने स्टुडंट आहेत त्यांनाही माहिती होतं, बट काही नवीन स्टुडंट ज्यांना अभ्यास करणं किंवा आपल्याला महत्त्वाचं काय आहे, कुठून आपली जास्त प्रगती होऊ शकते याच्यापेक्षा स्वतःचा हट्ट महत्त्वाचा वाटत होता, ज्याच्यामुळे बाकी स्टुडंटना कुठे ना कुठे थोडासा त्रास सहन करावा लागणार होता, हे मलाही माहिती होतं. पण पॉझिटिव्ह गोष्ट ही की हंड्रेड डेज चॅलेंजमधले स्टुडंट त्यांनी स्वतः क्वेश्चन पेपर ॲनालिसिस करायला घेतलं, जे मला हवं होतं ॲक्च्युली, की जे स्टुडंटनी करावं ही माझी अपेक्षा होती. कारण काय होतं की जेव्हा आपण सांगतो स्टुडंटना की तुम्ही जेव्हा सेल्फ ॲनालिसिस कराल तेव्हाच तुमचा रिझल्ट चांगला येऊ शकतो, तुम्ही दुसऱ्याच्या ॲनालिसिसवरती डिपेंड राहाल तर तुमच्या रिझल्टचे चान्सेस काही प्रमाणात का होईना पण कमी होतात. पण जेव्हा आपण स्वतः ॲनालिसिस करतो, तुम्ही एका प्रश्नाचं उत्तर ज्यावेळेला वाचत असता त्यावेळेला तुम्हाला बाकीच्या आणखी पुढचे चार पाच जे प्रश्न येणार असतात त्या कंटेंटमधून, त्या टॉपिकमधून जे प्रश्न तयार होणार असतात ना, त्या प्रश्नांचे उत्तर तुम्हाला ॲटोमॅटिकली समजत असतात. तुम्हाला त्याच्यानंतर येणारे जे प्रश्न आहेत ते प्रेडिक्ट करण्याची सवय तुम्हाला लागते आणि म्हणून ते सेल्फ ॲनालिसिस फार जास्त गरजेचं होतं, जे की स्टुडंट करायला लागले. इवन नवीन जे चॅलेंज आहे त्या चॅलेंजमध्ये पण स्टुडंटना मी ॲनालिसिसचे व्हिडिओज प्रोव्हाइड करते. आत्ता जो दोन हजार तेवीसचा पॉलिटीचा पेपर आहे त्याचा ॲनालिसिसचा व्हिडिओ मी स्टुडंटना प्रोव्हाइड करते.
एक गोष्ट ज्यांनी व्यवस्थित प्रॉपर ॲनालिसिस केले त्यांच्या डोक्यात एक गोष्ट आली असेल की दोन हजार तेवीसच्या पेपरमध्ये पॉलिटीचे जे पंधरा क्वेश्चन्स आलेले आहेत, जर तुम्ही आधीच्या पेपरचं पी वाय क्यूचं जर प्रॉपर ॲनालिसिस केलेलं असेल ना तर त्या पंधरापैकी बारा तेरा क्वेश्चन्स तुमचे फक्त ॲनालिसिसमधून सुटतात. तुम्ही कुठलंही बुक, रेफरन्स बुक डीपमध्ये जरी स्टडी केलेलं नसेल, तुम्ही फक्त क्वेश्चन पेपर प्रॉपरली ॲनालिसिस केलेले असतील पी वाय क्यू, तरी त्याच्यातून तुमचे बारा तेरा मार्क्स जे आहेत ते एका सब्जेक्टचे होऊन जातात. सो आत्ता तुम्हाला काय करायचं आहे, एक्झाम कधी होईल आपल्याला कन्फर्म माहिती नाही आहे, पण ॲटलिस्ट आपल्याला इतकं तर माहिती आहे ना की एक्झामची डेट येईपर्यंतचा जो वेळ माझ्याकडे आहे तो मला योग्य पद्धतीने इन्व्हेस्ट करता आला पाहिजे. माझा अभ्यास नाही झाला मॅम, खूप सगळं इनकम्प्लीट आहे, मला खूप टेन्शन येतं आहे मॅम, मी कसं करू, माझं काहीच नाही झालं. किती दिवस रडत बसणार आहात? उठा आणि पहिल्यांदा नोट डाऊन करा की माझं काय इनकम्प्लीट आहे. मला सात सब्जेक्ट अभ्यासायचे आहेत, ठीक आहे, सात सब्जेक्टमधले असे कुठले सब्जेक्ट आहेत जे मी स्टडी केलेत, कुठले सब्जेक्ट आहेत जे मी बिलकुल स्टडी नाही केले. बरं, माझा एकही सब्जेक्ट प्रॉपरली स्टडी नाही झाला, पण प्रत्येक सब्जेक्टमधलं थोडंफार तरी काहीतरी तुम्ही स्टडी केलेलं असेल ना, ते फाइंड आउट करा. माझ्याकडे काय आहे, मला आणखी कशाची गरज आहे, मला आणखी त्याच्यासाठी किती मेहनत घ्यावी लागेल, हे तुम्हाला स्वतःला शोधावं लागेल. समोरची व्यक्ती तुम्हाला फक्त सांगू शकते की एक्झामसाठी एवढ्या गोष्टी आवश्यक आहेत, एवढ्या गोष्टी कर, पण ते करणं तुमचं स्वतःचं काम आहे. समोरची व्यक्ती नाही सांगू शकत की तुमची तयारी किती आहे, ते तुम्हाला स्वतःला माहिती आहे ना की मी आत्तापर्यंत किती अभ्यास केला आहे, माझा सिलेबस किती कंप्लीट झालेला आहे, कुठले टॉपिक आहेत जे मी व्यवस्थित केलेत, कुठले टॉपिक आहेत जे मी फक्त वरवरून वाचलेले आहेत. सो ते फाइंड आउट करा की अरे हां, या टॉपिकवरती क्वेश्चन आला, माझे मार्क्स कन्फर्म आहेत, पण या टॉपिकवरती आला नाही, माझं अजूनही कन्फ्युजन होते, अरे हा टॉपिक तर मी बिलकुलच वाचलेला नाही आहे, पण एक्झाममध्ये तर याच्यावरती मला क्वेश्चन्स दिसतात. लिस्ट आउट करा. लक्षात घ्या, फक्त मोबाईल डोळ्यासमोर ठेवून आणि लेक्चर्स पाहून तुम्ही पास होणार नाही. तुम्हाला वही आणि पेन घ्यावंच लागेल हातामध्ये जर तुम्हाला रिझल्ट हवा असेल, चांगला रिझल्ट हवा असेल तर. जेवढं तुम्ही क्वेश्चन पेपर ॲनालिसिस करणं गरजेचं आहे, जेवढं तुम्ही सिलेबसमधल्या पॉईंट्सचं ॲनालिसिस करणं गरजेचं आहे, तेवढंच तुम्ही स्वतःचं ॲनालिसिस, स्वतःची प्रगती काय आहे, आपण कुठे आहोत, कुठंपर्यंत पोहोचायचं आहे, हे सगळं फाइंड आउट करणं गरजेचं आहे. रिझल्ट आला, सगळ्यांचा जल्लोष पाहिला, रडायला येतं, खचायला होतं, फार वाईट वाटतं, माझं कधी सिलेक्शन होणार हा प्रश्न पडतो, घरच्यांचं प्रेशर असतं ते वेगळंच, भावकी टोमणे मारते ते वेगळंच, काही जरी झालं तरी जे मी तुम्हाला मागे पण म्हटलं की सगळी सोंगं आणतात आणता येतात, पैशाचं सोंग आणता येत नाही, ते टेन्शन वेगळंच, सगळ्या गोष्टी आहेत.
पण आत्ता हातात काय आहे? एक्झामची डेट डिक्लेअर करणं it's not in your hand. But fact काय आहे माहिती आहे का? आत्ता परीक्षेची तारीख जाहीर करा, जाहीर करा, जाहीर करा म्हणून ओरडणारे स्टुडंट जेव्हा एक्झामची डेट येईल आणि जर ती अचानक पद्धतीने अशा पद्धतीने आली की खूप जवळची डेट आहे, तर याच्याचपैकी काही स्टुडंट उठतील आणि म्हणतील की आम्हाला एक्झामच्या तयारीसाठी वेळच नाही दिला. मग तुम्ही एक वर्ष काय झोपला होतात का? तुम्हाला एक्झाम द्यायची आहे ना, मग मी या एक्झाममध्ये बिझी होतो, मी त्या एक्झाममध्ये बिझी होतो. कोणीही तुमचे एक्सक्युजेस ऐकून घेणार नाही आहे. बऱ्याच गृहिणी आहेत ज्या तयारी करतायत. काही गृहिणी मला खरंच त्यांचा अभिमान वाटतो आणि मला ॲक्च्युली हे सांगायला पण अभिमान वाटतो की वॉरियर ऑफिसरच्या फॅमिलीमध्ये माझ्या चॅलेंजेसमध्ये जेवढे पण स्टुडंट माझ्याशी कनेक्टेड आहेत, ज्या स्टुडंट्सचे रिझल्ट येतात, तुम्ही ग्रुप सीचे जर रिझल्ट पाहिले असतील तर ऑलमोस्ट त्याच्यातले नाईंटी पर्सेंट स्टुडंट असे आहेत जे घर सांभाळून, गृहिणी आहेत, लहान बाळाला सांभाळून, जबाबदारी घेऊन, गावाकडे राहून सगळ्या गोष्टी पाहून अभ्यास करतायत. फॅमिलीचा स्ट्रेस काय असतो हा तुम्हाला कदाचित तुम्ही जर बाहेर राहून स्टडी करत असाल आणि तुम्ही दोन दिवसांसाठी सुट्टीला जात असाल तर त्या दोन दिवसांमध्ये तुम्ही एक्सपिरियन्स करता, यार किती त्रास देतात लोक आपल्याला, रिझल्ट आला की नाही, कधी पास होणार, होणार की नाही तुझं, सोडून दे आता वगैरे वगैरे. पण ज्या गृहिणी आहेत, ज्या ॲक्च्युली फॅमिलीसोबत राहून तयारी करतायत, त्यांना तर हे रोज ऐकावं लागतं. मी मला पॉसिबल झालं ना तर मी एका मॅडमचा मेसेज जो आहे म्हणजे व्हॉइस चॅट सेशनमध्ये त्या बोललेल्या ना, तर ते मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. त्या म्हणजे त्यांना बोलताना पण त्यांची अशी हे नव्हती की म्हणजे मी बोलू की नको, बोलू की नको करून त्यांनी बोलायला सुरुवात केली. दोन लहान मुलं आहेत त्यांना, दोन लहान मुलांना सांभाळून त्या म्हणजे ग्रुप सीचं जे मेन्सचं चॅलेंज होतं ते त्यांनी घेतलं होतं. आधी ज्या वेळेला त्यांची प्री झाली, प्रीच्या वेळेला त्यांना खात्री नव्हती की आपला रिझल्ट येईल की नाही, सरळ सेवेची तयारी करत होता, बट प्रीची तयारी केली त्यांनी, स्वतः केली, लेक्चर्समधून नोट्स काढून. मेन्सच्या वेळेला रिझल्ट आल्यानंतर पण दुसरी कुठली तरी एक्झाम की काही याच्यामध्ये बिझी होता आणि त्यांना ऑलमोस्ट फॅमिलीमधली प्रत्येक व्यक्ती असं म्हणते, तू नाही करू शकणार, तू का करतेस. आणि लास्ट मोमेंटला त्यांनी थर्टी डेज चॅलेंजला ॲडमिशन घेतलं. मी चॅलेंजचं प्रमोशन नाही करत आहे, मी तुम्हाला डेडिकेशन सांगते. तुम्ही चॅलेंज घ्या न घ्या, it's your choice, मी बिलकुल प्रमोशन नाही करत आहे. बट हां, जो एक्सपिरियन्स आहे स्टुडंटचा, आणि काही स्टुडंट जे भ्रमात जगतात, अरे नाही नाही हे करून मला होणारच नाही, ते करून मला होणारच नाही, त्यांच्यासाठी डोळे उघडण्यासाठी म्हणून हे अनुभव सांगते. तर त्या मॅम त्या दिवशी बोलल्या तर त्यांनी सांगितलं की मला सगळे असं म्हणायचे, बट लास्ट मुमेंटला मी मॅम चॅलेंज घेतलं. मराठी इंग्लिश मी सरळ सेवेसाठी केलं होतं, त्याच्यामुळे मला फायदा झाला आणि बाकीच्या गोष्टी चॅलेंजमधून केल्या आणि माझा रिझल्ट आला. आता मला प्रॅक्टिसच्या वेळेला पण हीच भीती आहे की माझ्याकडून होईल की नाही. मी त्यांना फक्त इतकंच सांगितलं, प्रीला पण तुम्हाला असंच वाटत होतं होईल की नाही, झालं. मेन्सला सेम वाटत होतं होईल की नाही, झालं. प्रॅक्टिस जेव्हा सुरू केली त्यांनी स्किल टेस्टची, हजारावर अकराशे समथिंग स्ट्रोक्स येत होते, आता चौदाशेपर्यंत गेले. होऊन जाईल म्हटलं स्किल टेस्टपर्यंत. फक्त कॉन्फिडन्स ठेवा, बाकी लोक काय म्हणतात ना विचार करू नका. फॅमिली सांभाळून, लहान मुलं सांभाळून, घरदार सगळं सांभाळून त्या मुलीने करून दाखवलं. मग तुम्ही का नाही करू शकत? तुम्ही का कारणं देता? आत्ता एक्झाम नाही आहे टेन्शन येते, एक्झामची डेट नाही आहे टेन्शन येते, जाहिरात आली आणखी जास्त टेन्शन येणार. अरे माझा अभ्यासच नाही झाला, अरे माझा सिलेबसच राहिला, अरे माझी रिव्हिजनच राहिली, अरे माझे क्वेश्चन पेपरच राहिले. मग आत्ता का बसलाय टाइमपास करत? हीच वेळ आहे, उठा. इनकम्प्लीट कुठले कुठले पॉईंट्स आहेत, सब्जेक्ट आहेत, कुठे काम करणं गरजेचं आहे, नोट डाऊन करा आत्ताच्या आत्ता. हा व्हिडिओ झाल्या झाल्या कुठल्या गोष्टी अजून करणं गरजेचं आहे, प्रत्येक सब्जेक्टचे महत्व I am sorry महत्त्वाचे पॉईंट्स लिहून काढा. प्रत्येक सब्जेक्टमधले तुमचे कम्प्लिटेड आणि इनकम्प्लीटवाले पॉईंट्स जे आहेत ते लिहून काढा आणि त्याच्यावरती वर्क करायला आत्ता या मुमेंटपासून सुरुवात करा. एक्झामची डेट कधीही आली तुम्ही त्या मुमेंटला तयार असलं पाहिजे तुमची एक्झाम देण्यासाठी. जागा किती आल्या, मग एक्झामला एवढेच दिवस आहेत, मग पेपरमध्ये असंच होतं आहे तसंच होतं आहे, ही सगळी कारणं त्या लोकांची असतात ज्यांचा रिझल्ट येत नाही, ज्यांना मेहनत घ्यायची नसते, ज्यांना मेहनत घ्यायची असते. ते कितीही खडतर परिस्थिती असली, ते कितीही प्रॉब्लेम्स आले आणि कितीही लिमिटेशन्स असले तरीसुद्धा ते त्यांचा रिझल्ट आणूनच दाखवतात. आणि तुम्हाला जर त्यांच्यापैकी एक बनायचं असेल तर ही वेळ आहे जेव्हा तुम्ही उठलं पाहिजे आणि ॲक्च्युली कामाला लागलं पाहिजे, इन्स्टेड ऑफ कधी होणार, कसं होणार, होणार की नाही, जागाच नाही येणार, ॲडच नाही येणार, आचारसंहिता लागणार वगैरे वगैरे वगैरे. समजते? सो जे मी तुम्हाला सांगितलं, आत्ता उठा, इनकम्प्लीट कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत त्या लिहून काढा, तुम्हाला कशा कशाची रिव्हिजन काढायची आहे एक स्वतःची टू do list तयार करा आणि त्या टू do लिस्टनुसार जायला सुरुवात करा. डेफिनेटली रिझल्ट येईल. नवीन हंड्रेड डेज चॅलेंजमध्ये जे स्टुडंट जॉईन झालेत, ज्यांचा अभ्यास झाला नाही त्यांच्यासाठी जो स्टडी प्लॅन दिला आहे तो स्टडी प्लॅन जर प्रॉपरली फॉलो केला, अजूनही तुमच्याकडे तेवढे दिवस शिल्लक आहेत जिथे तुम्ही सातही विषयांचा अभ्यास कंप्लीट करू शकता जर तुम्ही प्रॉपरली त्या स्टडी प्लॅननुसार गेलात तर. सुरुवातीला पहिल्यांदा सुरुवात केल्या केल्या पहिला मे बी एक आठवडा तुम्हाला हार्ड जाईल, तुम्हाला वाटेल की जेवढा वेळ मी सांग म्हणजे जेवढा वेळ इथे दिला आहे प्लॅनमध्ये मला तेवढ्या वेळेमध्ये माझं नाही होते कंप्लीट, मला जास्त वेळ लागतोय, कदाचित कदाचित मला जिथे पाच क्वेश्चन्स करायचे आहेत तिथे माझे दोनच होत आहेत आज, it's okay. हा विचार करा. जसं आता ॲनालिसिसचे व्हिडिओ जर तुम्ही पाहत असाल तर एक गोष्ट लक्षात आली असेल, सतरा अठरा एकोणीसला तुम्हाला असं वाटलं असेल की अरे वेळ जातोय, बट वीस एकवीस बावीस तेवीसला लक्षात आलं अरे याच्यातलं पाठीमागचंच कितीतरी पुढे रिपीटेड आहे.
त्या रिपीटेड गोष्टीला तर तुमचा टाईम सेव्ह होतो ना, तो टाईम पुढे जाऊन तुमचा सेव्ह होणार आहे. सुरुवात कठीण वाटते, एकदा पुढे तुम्ही चालायला लागलात ना की काही प्रॉब्लेम येत नाही. त्यामुळे तो वाला प्लॅन जो आहे तो फॉलो करा आणि प्रॉपरली आपल्या आपल्या अभ्यासावरती फोकस करा. अडचणी प्रत्येकाच्या लाईफमध्ये आहेत, तुम्ही त्यांच्याकडे कसं पाहता याच्यावरती तुमचं सक्सेस डिपेंड आहे. जर तुम्ही त्यांच्याकडे अडचणी म्हणूनच पाहिलं आणि रडत बसाल तर रडतच बसावं लागेल आयुष्यभर. मला प्रॉब्लेम येतोय, ठीक आहे, माझा कुठलाही एक्स वाय झेड प्रॉब्लेम असेल जो सोडवण्यासारखा आहे तो सोडवा, जो लगेच सोडवण्यासारखा नाही त्याच्यावरती विचार करणं सोडून द्या. Just focus on your studies. Clear? So आजचा हा व्हिडिओ त्या लोकांसाठी होता जे कन्फ्युजनमध्ये आहेत आणि अभ्यासावरती फोकस करू शकत नाही आहेत त्यांच्यासाठी, प्लस हंड्रेड डेज चॅलेंजमधल्या स्टुडंटसाठी सुद्धा होता. जर तुम्हाला याच्यातल्या काही टिप्स हेल्पफुल वाटल्या असतील तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा. तुमचा काही एक्सपिरियन्स असेल, तुमचे काही डाऊट्स असतील स्टडी रिलेटेड तर डेफिनेटली मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, मी त्याच्यावरचा व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. I know माझ्याकडे सायन्सचे आणि इकॉनॉमिक्सचे टॉपिक जे आहेत इम्पॉर्टंट तो वाला व्हिडिओ पेंडिंग आहे, बट डेफिनेटली तो मी लवकरात लवकर तुमच्यासाठी घेऊन येईन. असेच व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये, तोपर्यंत अभ्यास करा. Thank you.